नमस्कार, तर मी आलो माझ्या शेतात आणि आमचं इंजन पडलं आहे बंद. तर पाऊस 8 दिवस काय लागलेलं नाही आणि आम्हाला खोलायचं आहे आज इंजन, काॅमेट इंजिन. तर बघूया आता हे आता आलो मी पावसाळ्यानंतर इकडं आणि वाढलं आहे भरपूर असं गवत हे दिसतंय. समोर ते आमचं इंजन आहे आणि मला आता या आजूबाजूचं सगळं कापायला लागणार आहे आणि मग त्यानंतर मला खोलायचं आहे पंप. तर बघूया कसा होतोय व्हिडिओ आणि कसं चालू होतं आहे इंजन. तर बघू शकता मी अशा पद्धतीने केलं आहे आमचं इंजन स्वच्छ. म्हणजे आजूबाजूची सगळी घाण मी काढलेली आहे आणि अशा पद्धतीने आमचं इंजिन आहे. हे बघा, मी आता हे सगळं कापून काढलेलं आहे इथलं. आता बघूया आमच्या इंजिनला काय फॉल्ट झाला आहे, ते चालू होते का नाही ते बघूया. तर इंजिन पहिल्यांदा चालू करत असताना हे आता 2-3 महिने बंद होतं, त्यामुळं आता पहिल्यांदा कोणतं पण इंजिन चालू करायचं असेल तर याच्यात पहिला थोडंसं डिझेल सोडून घ्यायचं. अशा प्रकारे डिझेल सोडल्यानंतर मग याचा हँडल द्यायचा आहे. थोडा सुरुवातीला चालू होत नाही ते, थोडं त्याला कार्यरत व्हायला थोडा वेळ लागतो. आणि आता बघूया चालू करून इंजिन चालू होते का नाही. पाणी तर ओढणार नाही, कारण याच्या आतमध्ये जे रवी असते पंपाची, त्याला मागच्या वेळी आला होता प्रॉब्लेम. तर आता बघायचं आहे मला पाणी ओढते का नाही. आणि जर का पाणी वरती खेचलं नाही तर आपल्याला पंप खोलावा लागणार आहे. तर बघूया कशा प्रकारे पुढं काय होतं आहे. तर हे इंजिन चालू करत असताना पहिल्यांदा हे आपण खोललेलं आहे. तर हे यासाठी खोललेलं आहे की या टाकीतील तेल आतमध्ये इंजिनमध्ये जाते की नाही यासाठी. आणि हे बघायचं असेल तर अशा पद्धतीने इथं हँडल लावायचं आणि ज्यावेळी आपण हे गोल गोल फिरवू त्यावेळी त्यातून डिझेल आतमध्ये जात असते. तर पहिल्यांदा हा वरती मारून घ्यायचा हॉल आणि आता बघायचा आहे यातून डिझेल पडते की नाही. तर बघू शकता इथं तेल पडत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने तेल बाहेर पडत आहे. तर हे परत आपल्याला लावू शकता, इथं तेल खाली पडलेलं आहे. तर हे जर का नाही पडलं तर तुमचं इंजिन सुरू होणार नाही. तर हे आता योग्य पद्धतीनं काम करते म्हणून हा बोल्ट आपण लावून घेतो.
तर याला आवळून द्यायचं आहे आपल्याला. तरी आता आपण आवळून घेतलेलं आहे. आता बघूया इंजिन सुरू होते का नाही. तर बघू शकताय तुम्ही, इथे इंजिन चालू झालेलं आहे. तर या इंजिनला कोणताही फॉल्ट नाही आहे, तर याच्या पंपमध्ये फॉल्ट आहे, कारण वरती पाणी जाताना दिसत नाही आपल्याला. आता मी चेक केलं तर वरती पाणी खेचताना दिसत नाही. याचा अर्थ असा आहे की याच्या पंपामध्ये काही प्रॉब्लेम आहे. त्यामुळे मी एक 10 मिनटं इंजिन इथं सुरू ठेवणार आहे आणि त्यानंतर आपल्याला पंप खोलावा लागणार आहे आणि आतमध्ये बघावं लागणार नाही की नेमकं काय झालं आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. इंजिन कोणतं पण चालू करत असताना जर इंजिन जड जात असेल आपल्याला फिरवायला, तर त्याची जी वात असते, तर त्या वातीचे दोन्ही बाजूला जे नट असतात तर ते आपल्याला सैल करावे लागतात. त्याच वेळी आपल्याला इंजिन सैल जातं. त्यामुळे आपण बघू शकतो आता इथे इंजिन सुरू झालेलं आहे, पण यानं पाणी खेचलेलं नाही. याचा अर्थ याच्या पंपमध्ये काहीतरी फॉल्ट आहे. तर आपल्याला आता पंप खोलायला लागणार आहे. तर आपलं इंजिन तर सुरू झालं आहे, पण पाणी काय ओढलेलं नाही. याचा अर्थ आहे की आतल्या पंपामध्ये काही प्रॉब्लेम आहे. तर आपल्याला पंप खोलावा लागणार आहे. तर हे आधी वरचं आहे सेक्शन, जिथून पाणी वरती जाते शेताकडे, तर ते खोलायचं आहे. त्यानंतर हे आहे खालचं सेक्शन, असं आतमध्ये ओढ्यामध्ये हा नळा जातो आहे. तर ते खोलून आपल्याला परत हे नट खोलायचे आहेत आणि मग खालची बॉडीतून पंप बाजूला करायचा. तर बघूया आता. तर पंप खोलत असताना पहिल्यांदा जिथं जी जी नट आपण खोलणार आहे त्यावरती डिझेल सोडून घ्यायचं आहे, कारण जास्त तुम्ही जर खेचलं तर ते बोल्टची नटची पेचं जातात आणि ते मग पूर्ण नट निकामी होतो आणि कधीकधी निघत पण नाही. त्यामुळं पुढं काम वाढतं. त्यामुळं आधीच एक 10 मिनटं आधी त्यावरती डिझेल सोडून घ्यायचं आहे. आता मी डिझेल सोडून घेणार आहे आणि त्यानंतर हे सगळं खोलणार आहे सेक्शन. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तर इथं तुम्ही बघू शकताय, अशा पद्धतीने याच्यावरती डिझेल सोडून दिलेलं आहे आणि आपल्याला एक 5 मिनिटांनी पंप खोलायचा आहे. तसं जी जी नटं खोलणार आहे त्याला मी डिझेल सोडून दिलेलं आहे आणि 5 मिनटं वेट करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सेक्शन पंप खोलायचा आहे. तर मी आता नटबोल्ट सैल करून घेतलेले आहेत आणि बघू शकता हे तेल घातल्यानंतर किती इझिली नट निघत आहेत. ही नटं काढताना डबल पाण्याचा वापर करायचा, वरती एक पाना आणि खाली एक पाना. तर ही नटं व्यवस्थित जवळच्या बॉक्समध्ये टाकून द्यायचे आहेत. तर आता इथं आमचा एक छोटासा बॉक्स, ह्याच्यात टाकल्यानंतर आतमध्ये जुनं इंजिनचं ऑइल असेल तर ऑइल सोडून घ्यायचं आणि त्यामध्ये टाकून द्यायची नटं, म्हणजे त्याला गंज लागत नाही परतच्या वेळी. तर बघू शकता किती इझी प्रकारे निघत आहेत. कोणता पण नट खोलत असताना पहिल्यांदा तिथं हे टाकून घ्यायचं, काही तेल टाकून घ्यायचं, डिझेल, आणि डिझेलच टाकून घ्यायचं, ऑइल टाकायचं नाही, कारण ऑइल टाकलं की ते घट्ट होतं आहे कालांतरानं. डिझेल इझिली आतमध्ये उतरतं आहे आणि अशा पद्धतीने नट निघून जातात. तर यामध्ये आतमध्ये पाणी आहे, ते पाणी आपल्याला निघू द्यायचं आहे. आता आपला एक नट राहिलेला आहे, तर ते पाणी निघाल्यानंतर मला परत दोन्ही पाणी लावून काढावे लागणार आहे. अशा पद्धतीनं मी 3 नट खोललेले आहेत आणि आता चौथा नट खोलून हे आपल्याला बघा हे हलतंय आता, तर सैल झालं आहे ते, आणि हा नट काढायचा आहे.
तर मी बघू शकता हे अशा पद्धतीनं सेक्शन इथून मोकळं केलेलं आहे. तर हे आपल्याला असं बाजूला ठेवून द्यायचं आणि आता आपल्याला खोलायचं आहे खालचं सेक्शन. खालचं सेक्शन ज्यावेळी खोलत असते त्यावेळी कोणता नट किती क्रमांकावर होता त्याला टिकमार्क करून ठेवायचे, जेणेकरून परतच्या वेळी तुम्ही बसवणार तर तो त्याच होलमध्ये बसला पाहिजे, नाहीतर आपला फुटबॉल जो आहे तो उलटा बसू शकतो आणि प्रत्येक वेळी आपल्याला त्यामध्ये नव्याने पाणी भरावं लागतं. त्यासाठी ती चूक करायची नाही. आता मी बरोबर पहिला जो पॉईंटला लावला आहे तो बरोबर फुटबॉल खालच्या साईडला आहे, म्हणजे त्याची जी जीभ असते ती बरोबर खालच्या साईडला व्यवस्थित बसते. त्यामुळे एकदा पाणी मी भरलं तर तुम्ही बघू शकता इथं पाणी भरलेलं आहे अजून. तर हे पाणी मी 3 महिन्यापूर्वी भरलेलं होतं, म्हणजे पावसाळ्याच्या आधी, तर ते अजूनपर्यंत तसंच आहे. याचा अर्थ की फुटबॉलनं पाणी सोडलेलं नाही. तर ही काळजी घ्यायची आपल्याला. जो नट जिथं होता त्याच पद्धतीनं त्याच सिरियलनं सगळे नट लागले पाहिजेत, ह्याची काळजी घ्यायची आहे. नाहीतर आपल्याला प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी तुम्ही सुरू करणार बंद करणार, बंद करल्यानंतर पुढच्या वेळी ज्यावेळी सुरू करणार त्यावेळी तुमचं पाणी नळातलं गेलेलं असणार. त्यामुळं ही काळजी घ्यायची आहे. ज्या सिरियलनं आपण जी नटं काढलेत त्याच सिरियलनं आपल्याला ती परतच्या वेळी बसवताना लावून घ्यायची आहेत. ही सगळ्यात मोठी काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी हे वरचं सेक्शन खोललेलं आहे आणि त्यानंतर एक खालचं सेक्शन खोललेलं आहे. तर आपलं मगाशी इंजिन पाणी ओढत नव्हतं, याचं कारण बघू शकताय तुम्ही. हे बघा, मी असं खालचं सेक्शन खोललं आहे आणि याच्या आतमध्ये या पद्धतीचा असं कागद अडकला होता. तर अजून चेक करावं लागणार की नेमकं आतमध्ये अजून काही फॉल्ट आहे का. तर बघू शकता याचा पुढचा नट पण गेलेला आहे. तर बघू शकता हे अशा पद्धतीने हे असते आतलं सेक्शन. याच्यासमोर एक नट असते, तो नट पडलेला आहे, त्यामुळेच पंप फिरत नव्हता, त्यामुळे वरती पाणी उडत नव्हतं. या रवीला पुढं नट असतोय, नट आणि एक छोटी पिन असते, तर ती पिन आतमध्ये कुठेतरी पडलेली आहे, त्यामुळंच पाणी फिरत नव्हतं, वरती जात नव्हतं. तर आपल्याला चेक करायला पाहिजे आता तो कुठं आहे नेमका.
इथं काय मला सापडत नाही आहे. तर सध्या फॉल्ट तर तोच वाटतो आहे. इथला जो नट असतो तो पडलेला आहे आणि तो आपल्याला मार्केटहून आणावा लागणार, त्याची पिन घालावी लागणार आणि त्यानंतरच आपल्याला हे सुरू करता येणार आहे. तर ह्याला काही मेजर प्रॉब्लेम झालेला नाही, फक्त नट पडलेला आहे याचा. तर होता आजचा व्हिडिओ. तो काय नट मी उद्या आणून घालू शकतो आहे, पण तुम्हाला जर असा प्रॉब्लेम आला तर नक्कीच तुम्ही पंप नट आणून घालू शकता. आणि जर पंपाचा प्रॉब्लेम आला असता तर आपल्याला वर्षातून 2 वेळेस का असना पंपाचं सर्व्हिसिंग करावं लागते, तर ते करून घेणं आवश्यक असते. त्यामुळे असा काही मेजर प्रॉब्लेम आला तर तुम्ही पंप दुरुस्त करून आणू शकताय. तर हा होता आजचा व्हिडिओ. तर अशा प्रकारे त्याचा फॉल्ट आपल्याला समजला आहे. जर कुणाला असा प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पहा. अशा प्रकारे तुम्ही काय प्रॉब्लेम झाला आहे ते बघू शकताय आणि दुरुस्त करून घेऊ शकताय आणि आपली शेती हिरवीगार करू शकताय. जर हा तुमच्यासाठी उपयोगी व्हिडिओ असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्यामुळे जर तुम्हाला काही मदत झाली असेल तर अशाच पद्धतीचे मी व्हिडिओ कायम बनवत असतो शेतीविषयक. जर मदत झाली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.